खाऊ की नको खाऊ असं वाटतंय, कारण ठेचा नुसता मिरचीचा आहे. ज्ञानेश्वर, थोडा परत क्लोजअप दाखव. म्हणजे मिरची भाजीमध्ये असणं ठीक आहे, पण लसूण मिरचीचा असा थेट कच्चा ठेचा मी बऱ्याच काळानंतर खातोय. मी जरांगेंच्या आंदोलनाला जालन्याला आलो होतो तेव्हा एकदा खाल्ला होता आणि कानाला खडा लावला की असा ठेचा डायरेक्ट किमान ताक दही असताना असल्याशिवाय खाऊ नये. पण आता भूक लागली होती आणि आमच्यासमोर बाकीचं सुद्धा सगळं आहे. त्याचं झालं असं की मी आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरातल्या आझाद मैदान परिसरात आहे आणि इकडे आपल्याला कल्पना आहे जरांगे पाटील आंदोलनाला उपोषणाला बसलेले आहेत आणि सकाळी आल्यापासून आम्ही इकडे तिकडे फिरतोय. आता पत्रकार म्हटल्यानंतर शक्यतो जिथे आपण आयोजक असतात तिथे थोडंसं रिझर्व्ह वागतो, पण आमची अवस्था कोणाला तरी कळली आणि जे अनेक टेम्पो इकडे आले ते म्हणाले काय हो, थोडा भाकर तुकडा खा. ते पहिल्यांदा नाही नाही म्हटलं. माझ्यावर पंकज आहे, ज्ञानेश्वर जो आता कॅमेरा धरून आहे तो आहे. पण आम्ही ठरवलं की असं म्हणून चालणार नाही, त्या माणसांच्या तुमच्याकडनं काही अपेक्षा नाहीये. तुम्ही आमच्या बातम्या लावा नका लावू, पण आम्ही तुम्हाला प्रेमाने ऑफर करतोय, देतोय, ते तुम्ही घ्या. आणि त्यामुळेच मी घेतलं. आणि मी तुम्हाला सांगतो, मी आता नाही खाते कारण मगाशचा व्हिडिओ जो कदाचित पुढारी न्यूजवर तुम्ही बघालच, आम्ही भरपूर खाल्लेला आहे. आणि घरामध्ये सुद्धा कदाचित शहरामध्ये आता अशा प्रकारच्या भाकऱ्या बनत नसाव्यात, पण या चुलीवरच्या भाकऱ्या आहेत हे नुसत्या त्याच्या थापण्याच्या पद्धतीवरून आणि भाकरीच्या पोतावरनं सुद्धा जाणवतंय. आणि ते खाऊन ठेचा आहे, लोणचं आहे आणि हे सगळं ताजं स्वच्छ उत्तम दर्जाच्या गोष्टींनी बनवलेलं आहे. चटणीचा जो आहे ना, ही जी चटणी तुम्हाला दिसत असेल ही शेंगदाण्याची चटणी आहे. या अशा पोताची शेंगदाण्याची चटणी मला शहरात सुद्धा मिळालेली नाहीये. हे लोणचं असेल, भाकरी असेल, कांदा दिलेला आहे. इकडे बुक्कीत कांदा फोडणारी माणसं आहेत, आम्हाला ते काही शक्य नाही आणि असला प्रकारही मी करणार नाही. आणि मी असला प्रकारही करणार नाही.
बेसन बेसन.
पण आम्ही पुढारी न्यूजसाठी जेव्हा इकडे आम्ही आलो त्यावेळी आम्हाला हा एक वेगळाच अनुभव आला. एक लक्षात घ्या, आंदोलनाच्या उद्दिष्टांबद्दल मतभेद असू शकतात, तुम्हाला काही वाटेल न वाटेल, तुम्ही कोणी का असेना, तुम्ही कोणत्याही जात धर्म समाजाचे असेना, पण ही माणसं आहेत ना सगळी, याच्यातला जर का सगळ्यांना एक केलं तर कोण कुठल्या जातीचा समाजाचा आहे, धर्माचा हे सांगता येईल का? ही गावातली माणुसकी आहे. एक मात्र मला एक शल्य आणि ते मुंबईकर म्हणून मी बोलून दाखवणार आहे. मी जसं म्हणालो तसं आंदोलनाच्या बाबतीत तुमचे लाख आक्षेप असू द्या, पण ही माणसं आपल्या भरोशावर शहरात आलेली आहेत. कोरोना असताना याच लोकांनी आपल्याला सावरलं. आमची माणसं सगळी गावात गेली होती तेव्हा याच लोकांनी खेड्यामध्ये गावामध्ये याच लोकांनी आपल्या सगळ्यांना सावरलं, खायला प्यायला दिलं, चांगलं सगळं सहकार्य केलं. आणि ही माणसं त्यांच्या हक्काच्या मुंबईत आल्यानंतर त्यांना पहिल्या दिवशी पाणी आणि अन्न सुद्धा जर का आपण देऊ शकत नसू, मुंबईकर म्हणून, मी मुंबईकर म्हणून म्हणतोय, आमच्या अख्ख्या मुंबईला पाणी येतं गावातून, अन्नधान्य येतं गावातून, दूध दही येतं, आमचं सगळं दूध दुभतं येतं ते गावातून. मग या लोकांच्या बेसिक मागण्या सुद्धा पूर्ण करू शकत नाही. आणि इथे आल्यानंतर मला माझं वैषम्य वाटतंय की इकडे आल्यानंतर लोक सांगतायत की मुंबईकरांना आमचं सांगणं आहे, तुमचे डबे घरी ठेवा, सीएसटीच्या बाहेर या, आमच्या भाकऱ्या आणि चटणी घेऊन घरी जा, तुम्हाला बरं वाटेल. आणि आमचं जरा भाकरी खाल्ली तर ब्लड शुगर, कोलेस्ट्रॉल हा सगळं काही होणार नाही. हे खायला पाहिजे, पण हा एक वेगळा अनुभव राहिला. मी व्हिडिओ आम्ही पुढारी न्यूजवरती हा पूर्ण दाखवणारच आहोत सेगमेंट सगळा, त्याच्यामध्ये बाकीचे पण लोक आहेत. पण या निमित्ताने एक फेसबुक लाईव्ह या बऱ्याच काळाने मी केलेला आहे. गोड मानून घ्या, आहे सगळं तिखट, पण तुम्ही गोड मानून घ्या.
हे जरा बाजूचं दाखव.
पंकज आहे, ज्ञानेश्वर पण आहे माझ्यासोबत. मला तर शक्य नाही कोणाला हाताने कांदा फोडता येऊ शकत.
आम्ही सगळे फोडू.
कोण फोडणार?
आम्ही एका बुकीत फोडू.
हा प्रयोग सुद्धा बघूया.
खाली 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 खाली.
खाली फोडायचं का? नाही नाही, इथं फोडत.
नाही नाही, गाडीवरती आवाज होईल.
नको, खाली हे आपण गुडघ्यावर फोडू.
द्या माझ्याकडे द्या.
फुटला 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 फुटला.
आता हे असले प्रकार आम्ही शहरामध्ये करत नाही, पण ही मंडळी गावातली येते म्हणतात तुम्ही. आता हा कांदा आहे ना, हा मी तुम्हाला व्हिडिओ मधून याचा वास नाही पोहोचू शकत. हा कांदा तुला आपल्या मुंबईच्या ह्याच्यात मिळेल का मार्केटमध्ये? सांग. हा येवल्याचा कांदा आहे. तुला सांगतो, असा तिखट कांदा पंकज, असा तिखट कांदा तू मला इकडे मिळून दाखव. चल आता APMC ला जाऊ आपण. आणि असा बुकीत कांदा फोडणारी माणसं जरी असली तरी ती हृदयानं चांगली आहेत, सगळी चांगली वागवत आहेत. कोणत्या तरी छोट्या मोठ्या कारणामुळे आंदोलनाला बदनाम करू नका. तुमचे जे काही आक्षेप असतील ते धोरणात्मक पातळीला जरूर मांडा. टीकेला ना नाही, इकडचे लोक सुद्धा म्हणतात तुमचं काही असेल पण आमचा पाहुणचार स्वीकारा, आमचं प्रेम स्वीकारा.
मित्रांनो, सध्या मराठा आंदोलन बदनाम करण्यात येत आहे. मीडियाने कालपासून बदनामी सुरू केलेली आहे. अशामध्ये अनेक चांगले पत्रकार आहेत आणि माझे लक्षात ठेवा, या पत्रकार क्षेत्रामध्ये जे काही आवडते पत्रकार आहेत त्यामध्ये वरती नाव असणारं आहेत प्रसन्ना जोशी. लक्षात ठेवा, आम्ही येथे कोठेही कधीही कोणत्याही जातीला कदापिही विरोध करत नाहीत. जे चुकीचे आहेत त्यांना विरोध करत असतो आणि प्रसन्ना जोशी सारख्या पत्रकारांचा आम्हाला 100% अभिमान आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून मी त्यांची पत्रकारिता पाहत आहे. अगदी अगदी माणूस कसा असावा, पत्रकार कसा असावा, तर डोळ्यासमोर उभा राहणारं चित्र असतं प्रसन्ना जोशी. त्यामुळे मित्रांनो, चांगल्या गोष्टीचं कौतुक झालं पाहिजे. त्यानिमित्ताने आजचा हा व्हिडिओ, आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.